नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता ही सीझनची आपली तुमच्यासाठीची ह्याची व्हिडिओ हा काढणीची व्हिडिओ तर शेवटची तुम्ही बघितलास. आता जी पिक्या आंब्याची हा ती व्हिडिओ ही स्पेशली अक्षय तृतीया स्पेशल व्हिडिओ असतली हा. आणि अक्षय तृतीया स्पेशल व्हिडिओ कशाक, तर ही अक्षय तृतीयासाठी तुमच्यासाठी हे आंबे तयार होतात आणि आपण रेट पण कमी केलेलो असा. रेट कमी केलेलो जर अजून कोणाक माहिती नसत तर या व्हिडिओमध्ये तुमका जो नंबर दिसत त्या नंबर का कॉन्टॅक्ट करा. कॉल लागलो नाही तर व्हॉट्सअप करा आणि तुम्ही जो कमी झालेला जो रेट हा तो जाणून घ्यावा आणि जास्तीत जास्त लवकर ऑर्डर द्यावा, कारण मी या व्हिडिओमध्ये पुण्यावाल्यांसाठी फक्त तीनच तारखा रावले जातात की त्यांका आंबो अक्षय तृतीयासाठी ते मागू शकतात आणि मुंबईसाठी पण तीनच तारखा रावले, कारण एक दिवस मुंबई असतं, एक दिवस पुणे असतं. त्याच्यामुळे आपली ऑर्डर लवकरात लवकर बुक करा आणि आजची ऑर्डर आपली भरून झालेली असा, ती कंप्लीट झालेली असा, ती आता जाता लाव. पण त्याच्या आधी तुमका जरा आपल्या बागेमधले जी पिकत घातलेली आडी आहा त्या आडीमधले तुमका आंबे दाखवूया आणि जी तुमची काय ऑर्डर असतात ती लवकरात लवकर द्यावा, कारण सीझनची अगदी शेवटचा पर्व चालू असा. तर चला व्हिडिओ सुरुवात करतोय, व्हिडिओ बघून घ्यावा. बघा ह्यो आंबो तुमच्यासाठी आता ह्यो पिकता आणि अक्षय तृतीयाची जी बुकिंग आहे ती जोरदार चालू असा आणि तुमका पण हवी असा तर लवकरात लवकर बुकिंग करा, कारण तुमका सांगितलेलं आता पुण्यासाठी चोवीस तारीख, सव्वीस तारीख आणि अठ्ठावीस तारीख हे तीनच तारखे आहेत पुण्यावाल्यांसाठी आंबो मिळूसाठी. हे तीनच तारखे तुम्ही आंबो बघू शकता, ह्यो तयार होता. त्याच्यामुळे स्वारगेट, कोथरूड, पिंपरी, सिंहगड रोड प्लस ठाणे, डोंबिवली याच्यासाठी जर तुमका आंबे हवे असतील तर तुमका मी तीन तारखे सांगितलं आहे, चोवीस तारीख, सव्वीस तारीख, अठ्ठावीस तारीख. तर ह्यो तारखे आहात, ह्या तारखेंका तुमका आंबो मिळतलो. बघू शकता ही दुसरी आडी असा अगडी आणि ह्या साईड का बघू शकतास हे झाकून ठेवलेले आहेत. तर लवकरात लवकर ऑर्डर द्यावा आणि रेट पण तुमच्यासाठी आपण कमी केलेलो असा. काय श्रावणी,
हो, रेट पण खूप कमी आहे आणि अक्षय तृतीया खास शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमची पेटी बुकिंग करा पटापट.
रेट पण खूप कमी केलेलो हा. जो पहिलो रेट होता ना, अक्षय तृतीयासाठी खास तुमका ऑफर दिलेली असा आणि त्याच्यामुळे जेवढं तुमका किती बुक करूचो असात तो बुक करा. चल तेवढं आंबो देऊया आपण अक्षय तृतीयापर्यंत. तर बघू शकतास आंबो, आंब्याची क्वालिटी बघू शकतास. आणि तुमका मी आतमध्ये पण दाखवलं की किती आंबो खराब झालो. काय श्रावणी, म्हणजे कसा हेंका ह्या नको वाटा की बाबा आम्ही पण ट्रान्सपोर्टमध्ये जर काय गडबड होता.
आणि एक चिमणेनी खाल्लो आंबो आम्ही तुमका पाठवीत नाही, एका कस्टमरने असं आमका सांगलाय.
ऐका तरी मित्रांनो, एक ना कस्टमर अतिशानो, तर तो काय सांगता माहिता की चिमणेनी खालेलो आंबो आमका पाठवल्यानी म्हणता. पण कसो विषय माहिता, जर चिमणेनी आंबो खालेलो आम्ही जरी हैना भरलो असतो ना, त्याच्याकडे जावक लागतं तीन दिवस त्या माणसाकडे, तर त्या आंब्याचा ना तवसर शान झाला असता. तर त्याचो विषय काय झाला माहिता, मी ट्रान्सपोर्टवाल्याशी बोलणी केलं, तो काय बोलता मग ट्रान्सपोर्टवालो इथे बॉक्स ठेवलेला होता, आमच्या ह्याच्यामध्ये उंदीर वगैरे आहेत, तर त्या उंदराने काहीतरी गडबड, आणि तो सरळ सरळ दिसता मित्रांनो की उंदरानं आंबो खालेलो होतो, तरी पण तो फोन करून ना जास्त असो ह्या करून दाखवू लागलो, म्हणजे ह्या बी गाण्याडे शिवे बिवे देऊ लागलो.
किसान गेलो म्हणजे घाणेरड्या शिवे बिवे घातल्या
म्हटलं चालत कसा अशी लोकं पण होई, नाही तर मजा येत नाही धंदो करू. तर त्याच्यामुळे म्हटलं असली कधी कसं कधी आंबो खालेलो नसता आणि कधी त्या आंब्यातला काय माहिती नसता, तर त्याच्यामुळे ह्यो स्पेशल तुमका दाखवलं की जो खराब होणारा आंबो आहे ना तो आम्ही हयच काढता. असे खुळचाटा कधी कधी भेटतात, पण काय करणार, ते पण येऊकच होईना, नाही तर नुसते चांगले कस्टमर भेटले तर कसं असा सारख्या गोड खाऊन कसा ह्या होता ना, असं मध्ये काहीतरी मिरची बिरची खाऊची लागता.
हे दोन पण सगळे घेऊचे ना गाडी, सगळे गाडी घेऊचे.
होय होय होय, गाडी उघडी आहे ना, गाडीत जाऊन देते. बाकीचे पुण्या पुणा ठाणा डोंबिवली आहे ना ते आपले बागेतनंच घेऊन जातात, फक्त मुंबईचे आहेत ना ते माका घेऊन जाऊचे लागतात. आणि आंबो म्हणजे साधो नाही, आंब्यासाठी कूलर खरेदी केलेला तो बघा, आंब्यासाठी. घरात आम्ही गरमीत राहता, थोड्या दिवसांनी आमका ए सी पण लावूचो लागला आंब्यासाठी, पण आम्ही गरमीत राहता घराकडे, पण कूलर का कूलर अकडी लावलेलो आहे का.
आता मी एसी पण लावू आंब्यात.
तर आंबो बघू शकतास तुम्ही, परत बघा काय ती ऑर्डर असा ती ऑर्डर बुक करा. हे जे कधीतरी एक पेटी घेणारे असतात ना कस्टमर, ज्यांका देवगड हापूस कधी घेतलेलं नसतं आणि पहिल्यांदा घेतात ना, त्यांका त्याच्यातला काय माहिती नसता. आणि सरळ सरळ मित्रांनो म्हणजे कशाक डोक्या फिरला माहिती, सरळ सरळ मित्रांनो तो दिसता की तो उंदराने खालेलो आंबो, तरी तो आमका सांगता की नाही तुम्ही असो खालेलो आंबो पाठवला. कोण खयचो म्हणजे मूर्खान जरी भरल्यान ना हय आंबो कोण खुळ्या माणसान, तरी तो तसो भरणार नाही आंबो. म्हणजे काय माणसांची विचार करण्याची असतं ते बघा. पण जाऊन देत, असल्या माणसांकडे आम्ही लक्ष पण देत नाही, तुमका खरा सांगू शकतो. जे आपले जेन्युअन कस्टमर आहेत ना त्यांका माहिती आहे, आणि त्यांची ऑर्डर बघा वर्षानुवर्ष आपल्याकडेच असतात ऑर्डरी. तर त्याच्यामुळे आमका असले नको ते कस्टमर नसले तरी चालतील, कारण ह्यांका कसं असतं माहिती आहे मित्रांनो, काय नाही काहीतरी आड निर्माण करूची असता. पण आमचा तुमका सांगते, आमच्या पण अकडना प्रामाणिकपणेच तुमका पेटी भरली जातली, त्याच्यामध्ये नो डाऊट. तर बघू शकतास आंब्याची क्वालिटी तुम्ही, आता हळूहळू कलर येता. तर मित्रांनो आता तुमका मी दाखवतलं की आपण जी तुमका सांगितलेली आपण पेटी भरताना जी शॉर्टिंग करतो त्या शॉर्टिंगमध्ये आपण हीच काळजी घेतो की तुमका खराब आंबो येता नाही त्याच्यामुळे. आणि जर एवढं ह्या करून पण समजा जे लांबच्या गाडी आहेत त्यांका जर तसो आंबो येत असतात तर आता गरमी वाढली आहे, ट्रान्सपोर्टमध्ये आंबो थोडं ना प्रमाणात शेव शेवटी कसं माहिती आहे देवगड हापूस आंबो ह्यो खूप सेन्सिटिव्ह हा, सेन्सिटिव्ह फळ हा, बाकीच्या फळांसारखा नाही हा, त्याका लगेच धक्को बसता. पण आपण तुमच्या मनात बरेच प्रश्न येले असतील की हे बाबा शॉर्टिंग कशी करतात, काय करतात, ता बघूच असतात, ते पण तुमका मी दाखवतोय. तर तो आंबो तुमका मी दाखवतोय की आपण शॉर्टिंग करताना किती पेटी आंबो बाजूक काढतो. आमका वाटला ना तर आम्ही तो भरू पण शकता. तुमका दाखवतोय, तुम्ही बाहेरना बघशाल ना आंबो, तुमका वाटतला की आंबो चांगलो, आंबो कसो खराब निघतलो, पण तो आंबो खराबच निघतलो म्हणून. आणि दुस दुसरी गोष्ट, ट्रान्सपोर्ट जो हा विषय त्याच्यामध्ये कोणच काही करू शकत नाही, कारण एकदम सेन्सिटिव्ह जा फळ असा ता हो आंबो असा, पण तरी पण आपण ट्रान्सपोर्ट बाबा व्यवस्थित पॅकिंग करून अखंड पाठवण्याचं काम करतो.
आणि दुसरी गोष्ट तुमका आता मी शॉर्टिंग दाखवतोय की शॉर्टिंगमध्ये आम्ही किती आंबो बाहेर काढलो तो यावा. तर तुम्ही बघू शकता ह्या ए वन साईज फळ असा. ए वन साईजमधलो आम्ही ह्यो बघा, तुम्ही म्हणशाल ह्यो आंबो केवढो मोठो होतो बघा. ह्यो साधारण नाही म्हणशाल ना चारशे ग्रॅमचो आंबो असा, पण ह्यो आंबो आम्ही टाकणार नाही तुमच्या बॅगे ह्या पेटीत, कारण ह्यो आंबो खराब निघतलो. ह्यो बघा आंबो, तुम्ही म्हणशाल भारीच आंबो हा, पण ह्यो आंबो पण तुमच्या पेटीत येतलो नाही. असे तुम्ही हय तुमच्या जे दिसण्याक येणारे आंबे हत ते सगळे भारीच दिसतले. बघा ह्यो पुरो लॉट, पुरो लॉटच्या लॉट ह्यो शॉर्टिंग करून बाजूक केलेलो आहे. ह्याच्यातलं जेवढं चांगलो आंबो हा तो पेटीत बसलेलो असा. ह्या तर सोडा, आता तुमका आकडे दाखवतोय बघा. हे जे तुमका जेवढे सगळे आंबे दिसतात हे सगळे शॉर्टिंग करून चांगलो आंबो जो हा तो आडीत भरलेलो असा आणि ह्यो जो सगळो जो खराब होणारो आंबो किंवा पुढे बाबा ह्यो काहीतरी प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं असे आंबे आपण सगळे हे हयत ठेवलेले आहेत. आता हे काय नाही करणार, हे आता एक सेकंड ह्या म्हणून नंबर टाकून सांगलीक जातले हे आंबे. ह्याच्यासाठी ज्यूससाठी घेणारे लोक असतात ते हे आंबे घेतात. हे बघा ह्यो आंबो पिकणारच नाही, ह्यो आंबो हिरवोच राहतलो. ह्यो आंबो बघू शकतास तुम्ही. म्हणजे नुकसान आमका पण कमी होत नाही. आता एवढं एवढं सगळं आंबो आता फुकट गेलो त्याचं काय करणार बघा, काय नाही का काय नाही मिळत, सगळा फुकट जातला सगळा. आणि इवन ए वन साईजमध्ये पण बघितलंच तुम्ही आपण किती बाजू काढलं, ती पण मोठी साईज आहे, ही पाच डझनी आहे, त्या साईड काय ए वन साईज असा पाच डझनी असा, सगळं आंबो बाजू केलेलो आपण. आपण आपल्या परीन हैना जागेवर ना तुमका उत्तमोत्तम देवचोच प्रयत्न करता, त्याच्यामध्ये आपण खयचाच या नाही करत किंवा चुकान गेलो ह्या गेलो ह्यो विषयच नाही. ह्यो सगळं आंबो आता ह्यो आम्ही सांगू शकतो की चुकान एका एका पेटीत आम्ही दोन तीन दोन तीन आंबे टाकू शकतो, पण असं होत नाही आपल्याकडे. पूर्ण शॉर्टिंग आम्ही प्रामाणिकपणे करता पूर्णपणे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे आपले जे कस्टमर आहेत, जेन्युइन कस्टमर आहेत त्यांच्यासाठी पण असा त्यांच्यासाठी पण रेट कमी केला. आणि जर कोण होलसेलमध्ये पिको आंबो घेतात तर त्याच्या जास्त पेटी असतील, मिनिमम दहा पेटी, तर त्याच्यासाठी पण रेट ह्यो वेगळं असतलो. त्याच्यामुळे त्यांनी आमका विचारावं की आमका बाबा होलसेल रेट होया, आमका पेटी जास्त, तर त्यांच्यासाठी पण वेगळं आपण काहीतरी करून देऊया. चला तर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.